ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मुंबईत मुसळधार पाऊस, क्रांतीनगर परिसरातील नागरिकांचे स्थलांतर. मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात गेल्या दोन दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. शहरातील अनेक सखल भागात पाणी गेले असून कुर्ल्यातील क्रांतीनगर परिसरात मिठी नदीने धोक्याची पातळी ओलांडल्याने पूरस्थिती गंभीर झाली आहे.
या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदार दिलीप लांडे व पालिका अधिकाऱ्यांसह मिठी नदीची पाहणी केली. सुरक्षिततेच्या दृष्टीनं क्रांतीनगरमधील धोक्यातील नागरिकांना तातडीनं स्थलांतरित करण्याचं निर्देश देण्यात आले. प्रशासनानं नागरिकांना मगन नथुराम मार्ग शाळा, सोनापूर लेन आणि बैल बाजार परिसरातील शाळांमध्ये हलवण्याची व्यवस्था केली. दरम्यान आमदार दिलीप लांडे यांनी स्थलांतरित नागरिकांना अन्नधान्य व आवश्यक वस्तूंचं वाटप केले. क्रांतीनगरमध्ये दरवर्षी अशा प्रकारची समस्या निर्माण होत असल्यानं नागरिकांना कायमस्वरूपी सुरक्षित निवास मिळावा यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी सांगितले. तीन हजार घरांची सोय एच डी I एलमध्ये करण्यात आली असून उर्वरित रहिवाशांना याच वर्षी घरं उपलब्ध करून दिली जातील, असंही त्यांनी स्पष्ट केले. सध्या पावसाचा जोर कायम असल्यानं प्रशासनानं सतर्कता वाढवली आहे. पूरपरिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी मदतकार्य सुरू असून नागरिकांना सुरक्षित राहण्याचं आवाहन करण्यात आले आहे.